नमस्कार, जय महाकाली. यंदाच्या वर्षी शारदीय नवरात्रोत्सवात एक दिवस एक्स्ट्रा आल्यामुळे अनेक भाविक भक्तांचे फोन येत आहेत की गुरु, घट उत्थापित कधी करायचे, घटाची उठवणी कधी करायची, त्यानंतर परड्या कधी भरायच्या, उपवास कधी सोडायचा. तर त्या संदर्भात थोडी माहिती सांगतोय, व्यवस्थित ऐका. यंदाच्या वर्षी तीस सप्टेंबर मंगळवारच्या दिवशी अष्टमी आलेली. जर तुम्ही घरी अष्टमीचे हवन करत असाल, दुर्गा याग, नवचंडी याग करत असाल तर दुपारी चारच्या आधी तुम्हाला ते उरकून घ्यायचे आहेत. त्याच्यानंतर ना एक ऑक्टोबरच्या दिवशी बुधवारी महानवमी आहे. महानवमीच्या दिवशी दुपारी घट उठवले जातात. तर आपल्याला दुपारी घट उठवायचे आहेत. घट उठवताना जरी तुम्ही पुरणपोळीचा नैवेद्य करणं तुम्हाला शक्य नसेल तर दही भातावरती थोडी साखर टाकून त्याचा नैवेद्य दाखवून तुम्ही घट उठवायचे आहेत. घट उठवण्याच्या वेळेस नैवेद्य दाखवून ह्या ज्या माळा आहेत ह्या माळा आपल्याला वरती करून टाकायच्यात आणि जो मध्ये घट ठेवलेला आहे तो घट फक्त नॉर्मली थोडासा हलवायचा आहे. त्याला अशा पद्धतीने घट उठवल्यानंतर ना देवीची आरती वगैरे करा. जो काही कुलाचार कुलधर्म तुम्ही करत असाल त्या पद्धतीने करा. त्याच्यानंतर ना आपल्याला पाच घरी जोगवा मागायचा आहे. जर तुमच्या हातावरती जगदंबेची माळ परडी असेल तर परडी घेऊन तुम्ही पाच घरी जाऊन आंबाबाईचा, येडाईचा किंवा ज्या देवीची परडी तुमच्या हातावर आहे त्या देवीचं नाव घेऊन आपल्याला तिथे उद्गार गाऊन तिचा जोगवा घ्यायचा आहे. पाच घरी जोगवा झाल्यानंतर ना आपल्या घरी पुन्हा येऊन परडी पुन्हा भरायचे, पुरणपोळीचा नैवेद्य दाखवायचा आहे आणि त्यानंतर ना आपण सुद्धा आपला उपवास सोडायचा आहे. जर तुम्ही उठता बसता उपवास करत असाल तर तीस सप्टेंबरच्या दिवशी तुम्हाला अष्टमीला उपवास धरायचा आहे आणि एक ऑक्टोबरला नवमीला तो उपवास तुम्हाला सोडायचा आहे. दरवर्षी दसऱ्याला अनेक लोक जोगवा करतात किंवा नैवेद्य दाखवतात, उपवास सोडतात, परंतु दसऱ्याला शिलांगण झाल्यानंतर ना सकाळीच तुळजापुरात जगदंबेची मूर्ती पलंगावर जाणार आहे, पलंगावर निद्रासनासाठी असणार आहे, तर त्यामुळे आपल्याला जोगवा मागणं शक्य होणार नाही आहे. त्यामुळे आपण हा सर्व कुलाचार कुलधर्म नवमीच्याच दिवशी करणं गरजेचं आहे. ही जे काय माहिती मी आता सांगितली ही ज्या पद्धतीने आपण आपल्या काळेश्वरी मंदिरात करणार आहोत त्याबद्दल मी माहिती सांगितली आहे. जर तुमच्या गावाची काय पद्धत असेल किंवा तुमची पिढ्यानपिढ्या काय चालीरीत चालत आलेली असेल तर त्या चालीरीतीनुसार जरी तुम्ही घट उठवले किंवा त्या दिवशी जरी तुम्ही घट उठवले तरी चालणार आहे. की मी जे सांगितलं ह्याच पद्धतीने करणं गरजेचं आहे, तर हा प्रत्येकाच्या मनाचा भाव आहे. तुम्ही तुम त्या पद्धतीने केलं तरी चालणार आहे किंवा नाही केलं तरी चालेल. तुम्हाला व तुमच्या कुटुंबियांना शारदीय नवरात्रोत्सवाच्या खूप खूप शुभेच्छा. जय महाकाली.